पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज शिवला तर अजिबात तुमचा ब्लाऊज इथे पहिल्या हुकामध्ये टाईट होणार नाही किंवा लूज होणार नाही. पाऊण इंच lujing आणि दीड इंच शिलाई मार्जिन, मग त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. नंतर आपल्याला बारा इंचाचा जर गळा कटिंग तर आज आपण बघणार आहोत ब्लाऊज मध्ये lujing किती द्यायचं, कसं द्यायचं, कोणत्या ब्लाऊजला lujing दिलं पाहिजे आणि कोणत्या ब्लाऊजला lujing दिलं नाही पाहिजे, ही सगळी माहिती मी आज सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला या व्हिडिओचा फायदा झाला की नाही, आणि या अगोदर तुम्ही तुम्हाला हे माहिती होतं का हे मला कमेंट करून नक्की सांगा. अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर आज नवीन माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे रोजचे डेलीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर असं एक माप, कोणतंही एखादं माप असेल आणि तुम्हाला त्या मापाचं ब्लाऊज कटिंग करायचं आहे तर मग तुम्हाला त्यामध्ये lujing कधी द्यायला पाहिजे किंवा किंवा कधी द्यायला नाही पाहिजे हे मी तुम्हाला सांगते. उदाहरणार्थ एक साईज घेऊया आपण, छत्तीस साईज घेतली. आता या छत्तीस साईजचा ब्लाऊज तुम्हाला कोणताही शिवायला येऊ दे, मग आता सुरुवातीपासून सुरू म्हणजे छत्तीस साईज आहे एखाद्या कस्टमरची आणि त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज शिवायला येऊ शकतो. तर प्रत्येक गळ्यानुसार आपल्याला lujing द्यावं लागतं, साईजनुसार lujing नसतं तर गळ्यानुसार lujing असतं. हे पहिलं नोंद करून ठेवा, लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात राहील की साईज मॅटर करत नाही, lujing गळ्याला मॅटर करते. तर आता तुमची छत्तीस साईज आहे तर आपण कटिंग करते वेळी आपण एक उंची टाकून घेतो, इथे कंबर टाकणार आहे, इथे शोल्डर टाकणार आहे आणि इथे आपण टाकणार आहे चेस्टचं माप, बसचं माप. तर साधारण तुम्हाला असा अशी आकृती असणार आहे, सॉरी हे नाही, असे तो आपण तीन भाग करून घ्यायचे आहेत. म्हणजे जी पण उंची असेल त्यामध्ये तुम्हाला एक इंच प्लस करून उंची टाकून घ्यायचे, कुठलाही ब्लाऊज शिवायचा असेल तेव्हा. नंतर वरती टॉपला एक रेघ ओढून तुमची इथं शोल्डर किती आहे बघायचं आणि त्याचा निम्मा टाकायचा. आता इथं जर शोल्डर चौदा असेल तर इथं तुमचं किती येणार आहे, सात इंच येणार आहे, बरोबर. आता ही शोल्डर सात इंच कधी घ्यायची असते आपल्याला, तर सात इंच जेव्हा तुम्हाला शोल्डर घ्यायचे तर मी शोल्डरचं तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये म्हणजे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शोल्डरची कमी जास्त गळ्यानुसार कसं करायचं हे दाखवले. आता फक्त lujing कधी द्यायचं, कसं द्यायचं हे दाखवणार आहे, कारण तो व्हिडिओ बघितल्यानंतर भरपूर ताईंना शंका आली आणि कमेंट्स केल्या की ताई lujing कधी द्यायचं, किती द्यायचं हे पण एकदा सांगा, चार्ट करून पाठवा. तर मी फक्त आता तुम्हाला lujing द्यायला शिकवणार आहे कसं lujing द्यायचं. lujing आपण अपर चेस्टच्या मापानं देणार असतो, म्हणजे अपर चेस्टच्या ठिकाणी lujing द्यायचं असतं. आता इथं जर तुमचा अपर, इथं तुमचं कितीही शोल्डर असू द्या, ते तुम्ही शोल्डरच्या ह्याच्यात बघा व्हिडिओमध्ये शोल्डर कशी ऍडजस्टमेंट करायची. एक ते बारा इंच गळ्यापर्यंत शोल्डरचं मी व्हिडिओ सेपरेट टाकलेला आहे, तो बघा बघितला नसेल तर. आणि आता lujing तर एक ते बारा गळे, एक ते बारा गळे, एक ते बारा गळ्यापर्यंत मी तुम्हाला lujing सांगणार आहे. आता तुमचा एक इंचाचा गळा आहे म्हणजे की बंद गळा आहे, तेव्हा तुम्हाला इथे चौथा टाकायचा आहे. कशाचा चौथा? तर जी पण तुमची बस्ट आहे त्याचा चौथा भाग. आता छत्तीस आहे तर इथं नऊ येणार आहे, तर इथं आलं नऊ समजा. आणि त्यामध्ये तुम्हाला एक इंचाचा गळा जर कटिंग करायचा आहे, ब्लाऊज शिवायचा आहे किंवा बंद गळा कॉलर नेक शिवायचे आहे, तेव्हा तुम्हाला इथे एक इंच lujing द्यायचंय. किती? एक इंच lujing द्यायचंय आणि मग तुम्हाला दीड इंच शिलाई मार्जिन द्यायचंय. मी सांगाल तसं लिहून ठेवलं वहीमध्ये तरी चालेल. आता आपल्याला दोन दोनचा गळा टाकायचा आहे, तेव्हा सुद्धा तुम्हाला पाऊण इंच lujing द्यायचंय, म्हणजे अपर चेस्टच्या चौथ्या भागामध्ये पाऊण इंच lujing आणि मग तुमचा दीड इंच शिलाई मार्जिन. आता ही आकृती इथं राहू द्या म्हणजे लक्षात येईल, पण इथं सांगते एक मध्ये एक गळा असेल तेव्हा तुम्हाला काय करायचंय, एक इंचाचा किंवा बंद गळा असेल तेव्हा चौथा भाग म्हणजे बसचा चौथा भाग प्लस एक इंच आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. दुसऱ्या दोन इंच गळ्यासाठी तुम्हाला चौथ्या भागामध्ये प्लस करायचे पाऊण इंच म्हणजे पॉइंट पंच्याहत्तर आणि प्लस दीड इंच. आता तिसरा गळा, चौथा गळा याच्यासाठी सेम हीच प्रोसेस आहे चौथ्या गळ्यापर्यंत. पाचव्या गळ्यासाठी तुम्हाला इथे द्यायचं आहे चौथा प्लस अर्धा इंच आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. हे तुम्हाला पाच आणि सहा इंच गळ्यासाठी करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे सात आणि आठ इंच गळ्यासाठी चौथा प्लस पाव सॉरी अर्ध्याला एक रेघ कमी म्हणजे पाव आणि पॉइंट पंचवीस आणि एक रेघ प्लस दीड इंच, म्हणजे अर्धा इंच केलं तरी चालेल सात आणि आठ इंच गळ्यासाठी. आणि पाच सहा गळ्यासाठी पाऊण इंच करा, पाऊण पॉईंट पंच्याहत्तर. आणि इथे तुम्ही एकच ठेवलं म्हणजे एक ते चार इंच गळ्यापर्यंत तुम्ही एक इंच lujing ठेवायचे. किती? एक इंच. एक ते चार इंच गळ्यापर्यंत चौथ्या भागामध्ये एक इंच lujing आणि दीड इंच शिलाई मार्जिन. पाच आणि सहा गळ्यासाठी पाऊण इंच lujing आणि दीड इंच शिलाई मार्जिन. कशामध्ये? बसच्या चौथ्या भागामध्ये, म्हणजे जर अपर चेस्ट घेतो आपण इथे त्याच्यामध्ये पाऊण इंच lujing आणि दीड इंच शिलाई मार्जिन. सात आणि आठ गळ्यासाठी तुम्हाला अर्धा इंच lujing ऍड करायचं आहे चौथ्या भागामध्ये. नंतर तुम्हाला नऊ इंच गळ्यासाठी चौथा भाग प्लस पाव इंच म्हणजे पॉईंट पंचवीस प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. आता त्यानंतर आपल्याला इथे नऊ इंच गळ्यापर्यंत किती आलं? नऊ इंच गळ्याला चौथा भाग प्लस पाव इंच म्हणजे पॉईंट पंचवीस प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. तेच तुम्हाला दहा इंच गळ्यासाठी चौथा प्लस झिरो म्हणजे काहीच lujing द्यायचं नाही, प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. अकरा इंच गळ्यासाठी तुम्हाला चौथ्या भागामध्ये सॉरी चौथ्या भागातून वजा पाव इंच म्हणजे पॉईंट पंचवीस आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, म्हणजे चौथ्या भागातून वजा पंचवीस पॉईंट पंचवीस करायचे आहेत. म्हणजे की छत्तीसचा चौथा भाग नऊ येतो, त्यातून पॉईंट पंचवीस वजा केले तर पावणे नऊ वर आपली ही खूण येणार आणि मग त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन द्यायचंय. नंतर आपल्याला बारा इंचाचा जर गळा कटिंग करायचा असेल तर चौथ्या भागातून आपल्याला वजा अर्धा इंच मायनस म्हणजे वजा करायचे आणि मग दीड इंच शिलाई मार्जिन द्यायची. म्हणजे की चौथा भाग म्हणजे छत्तीसचा चौथा भाग नऊ, त्यातून वजा अर्धा केले तर साडेआठ, मग तुमची ही खूण साडेआठ वर येणार आणि त्याच्या पुढे दीड इंचाचा शिलाई मार्जिन असणार आहे. तर बघा, मी अगदी सोप्या भाषेत आणि कमी वेळेत तुम्हाला lujing कसं द्यायचं, कसं ऍड करायचं, कोणत्या ब्लाऊजला ऍड करायचं, कोणत्या ब्लाऊजला वजा करायचं हे मी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तर ही तुम्हाला पद्धत आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज शिवला तर अजिबात तुमचा ब्लाऊज इथे पहिल्या हुकामध्ये टाईट होणार नाही किंवा लूज होणार नाही. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.